तर महाविकास आघाडीचे नेते आज राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेणार आहेत. विधान परिषदेतील महाविकास आघाडीचे आमदार दुपारी 3 वाजता राज्यपालांना भेटतील. विधान परिषदेमधील सभापतींच्या रिक्त जागेसंदर्भात ही भेट घेतली जाईल असं समजतंय. सध्या विधान परिषदेला फक्त उपसभापती आहेत, ज्याच्यावर नीलम गोऱ्हे विराजमान आहेत आणि त्याच्यामुळे आता विधान परिषदेमध्ये सभापतीपद जे रिकामं आहे ते सुद्धा भरलं जावं यासाठीची आग्रही मागणी महाविकास आघाडीकडून केली जाते आणि त्याचसाठी महाविकास आघाडीचे आमदार हे राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेणार आहेत. प्रतिनिधी अजय मानेंकडून अपडेट्स घेऊया. अजय, काय नेमके महत्त्वाचे मुद्दे महाविकास आघाडीच्या आमदारांकडून उपस्थित केले जाऊ शकतात राज्यपालांकडे याबाबत?
रिधी, खरं तर विधान परिषदेच्या 11 जागांसाठी जी ती निवडणूक पार पडते, पण राज्यपाल नियुक्त 12 जागेंवर अद्यापही कोणाचीही वर्णी जी आहे ती लागली नव्हती. या आधीचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या काळात ती वर्णी लागणं अपेक्षित होतं, पण ती झाली नाही. त्याच्यानंतर आता नवे राज्यपाल आलेले आहेत महाराष्ट्रात, त्यांच्या कार्यकाळात सुद्धा नियुक्ती होणार की नाही हा महत्त्वाचा मुद्दा. आणि याच पार्श्वभूमीवर आता महाविकास आघाडीची हे नेते मंडळी जी आहेत ती राज्यपालांची भेट घेतील. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची नियुक्तीच्या संदर्भात ही संपूर्ण भेट जी ती होणार असल्याची माहिती समोर येताना पाहायला मिळते.
जी निश्चित अजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.